आता आम्ही दौमध्ये जाणार आहेत. खंडालाचा हा प्रवास दवांमध्ये असतो हे तुम्हाला माहीतच असतं. आता दव पडलेले आहेत आणि आमच्या गाडीला बघा दोन कलरच्या गाड्या आहेत लाईटी, एक येल्लो येल्लो व्हाईट. बघा आता दवमध्ये ह्या गाड्यांचं कसं असतं, सफेद गाड्यां लाईटिंग मध्ये दिसत नाही पुढचा रस्ता, पण येल्लो लाईट मध्ये पूर्ण प्रॉपर असं दिसतं. हे बघा दव बघा, पुढचा कायच रस्ता दिसत नाहीये.
आणि हा दोन गावले.
हे आमचे मजा करणारे मित्र गाडीमध्ये, हे बघा हे दोन मित्र. पूर्ण असं दव पडलेलं आहे. आमच्या गाडीचा प्रकाश मोठा आहे म्हणून रस्ता दिसतोय क्लिअर थोडा थोडा. पण बघा कसा सिनारिओ आहे. ही मजा खंडाला घाटामध्ये येणार तुम्हाला. तुम्ही एकदा पाहावे इकडे येऊन. बघा काहीच नाही दिसत आहे. जर आम्ही लाईट पूर्ण बंद केली, बघा त्याला काहीच दिसत नव्हतं. त्याला बोललो सावकाश जावा. बघा पुढच्या काही रस्ता दिसत नाही. मी असतो तर मी गाडी माझ्या मित्रालाच दिली असती, पण मी चालवून चालवून दमलेलो आहे. बघा पुढून गाडी येते, पण बघा कसा ब्लब वाटतोय तो ब्लब. बघा बघा. आणि आमची गाडी बघा अडतीस चाळीस अडतीस चाळीस अशीच चालत आहे. नाही बघला हा काय आम्ही जातोय, सिनारिओ आहे बघा काय पुन्हा भारी आहे.
जस्ट आम्हाला दोन मिनिटं व्हिडिओ बंद करायला लागले मित्रांनो, कारण का आम्हाला पोलीस बंद होते, नाकाबंदी लागलेली, त्यामुळे का आम्हाला जरा व्हिडिओ स्टॉप करायला लागला. पण आता अशी सीन आहे ना की आम्हाला काहीच दिसत नाही. तुम्हाला त्यामध्ये असं वाटतंय पण खरोखरच आम्हाला एकदम म्हणजे ब्लर ब्लर आणि गारवा आहे ना असा खूपच काय.
गारवा पण एवढा.
नेक्स्ट टाइम तुम्ही पण या, आमच्यासोबत मजा करा. असं काय म्हणून एवढा काय खर्च नाही होणार, कमसे कम तरी आमचं पुन्हा उद्या सायकल परत होईल.
बघा आम्ही येता वेळी फक्त आम्ही फक्त पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकलं.
काय काय हाच आहे ना,
हे आमचे दोन मित्र बेवडे पोलिसांच्या भीतीने घाबरलेले.
तोच आहे ना, तोच आहे ना टर्निंग.
हा
चल चल चल. मित्रांनो, आम्ही आता दिवस लोणावळा पार केलेला आहे आणि ट्रकवाले पण ऐकत ना, खूप मजबूत ओव्हरटेक करतात.
हा
हे बघा काय गेला तो सुसाट.
सुसाट एकशे दहाची स्पीड,
कमसे तर हा एकशे दहाची स्पीड आहे,
आमची तीनशे ऐंशी.
आमची तीनशे ऐंशी स्पीड आहे, आता तीनशे चाळीस झाली. हे असे मध्ये मध्ये येतात ना एड्या झाले, थोडं पण धीर नाही घेत, बेवड्यावरच बसलेला असतो.
बघ बघ जरा पुढं,
काय बोलणार आहे ना. आणि इथे कशा टर्निंग आहेत ना, तुम्ही बघू शकताय बघा, मध्येच मध्ये अशा टर्निंग एक लागतात ना, आणि या गाड्याचं ऐकतच बसतो
मग एकदम ओव्हरटेक.
वाईट आहे. या मध्ये मध्ये अशा टर्निंग.
हा बघा बघा कसं.
आणि आम्ही तर आता बोलतो ना, खूप भूक लागलेला आहे मित्रांसाठी ना, तर त्यांनी हॉटेल एक बघतोय जेणेकरून काहीतरी चांगलं खाऊन.
आम्ही लास्ट टाइमाला आलेलो ए वन चायनीज सेंटर, काय ए वन होता नावासाठी ए वन.
नावासाठी ए वन फक्त
जेवायला गेलो पचपचीत,
पचपचीत ना, त्याला मीठ बीठ आहे आणि तो बनवणारा बघा बेवडा होता सर.
आमच्यासारखाच होता पण होता.
आता काय करणार, ह्या नशिबात आम्ही चांगलं हॉटेल बघणार आहोत कुठेतरी. हा मित्र अजय आणि कांतीच्या ते पाठी आहेत का, त्यांना त्याच्या गाडीला जे पूजन नाही होत, एल ई डी नाही.
आता आमच्या गाडीला बघा, तुम्ही बघू शकता दोन दोन एल आहेत आमच्या गाडी.
हा, त्याच्यामुळे आम्हाला दिसतं, मला पुढे आम्ही त्याचा रस्त्याचा एवढा अनुभव नाही मित्रांनो, जस्ट आणि मित्र अनुभव आहे, आम्ही पुढे आहोत.
थरथराट एकदम
तर आज पण वरतोय, खूप थंडी लागते,
थंडी म्हणजे एकदम मरणाची, असं वाटतं आपण एसी मध्ये बसलेलो आहे.
खूपच थंडी ओव्हरटेक करायला लागेल.
याला काही गाडी चालवता येत नाही आणि हे बघा टर्न
असे काही टर्निंग आहेत ना मित्रांनो, समोर गाडी तर उजवीकडे डोलवते.
अग स्वयंपाक कर तू डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
हे सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग, साजने माझ्या बाया भूकल्यान ग.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग. मोठ्या बायांचा माझ्या आयांचा मानपान पुरा करा ग.
आमचा शेतकरी बघ, शेतकरी बघ.
हे आयलं ना बाया अंगान सात उदान
सांगते तुझं शेतकरी.
आणि तू कोण?
पेटवा कापराची वात.
मी मालिक, भंगारवाला आहे.
आयलं ना बाया अंगान सात उदान पेटवा
हा बघ, हा नवीन आहे बोलला भंगारवाला. तुला भंगारवाला
मालिक
कापराची वात.
बोलला तो.
बसाला मागतान पाट ग बाया, बसाला मागतान पाट ग.
भंगारवाला मालिकच झाला ना भावा.
कुठला पण हा भंगारवाला? एरिया कोणता आहे या भंगारवाल्याचा?
हे सुंदरा, बायाना जावाला वार.
नेहरू.
नेहरू नगर भंगारवाला.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. देव्या गुणाच्या मोठ्या मनाच्या सतबरी पावल्या ग. काय सांगती मला हट करती, काय पाहिजे बायाना ग. नाम बाया मागतान भाजी न भात, घराच्या ना तुम्ही परात. बाया मागतान भाजी न भात, घराच्या ना तुम्ही परात.
तुमच्या गाड्या शोधतोय, पार्किंग लॉट मध्ये आलो.
उपसुरवाची बघतान वाट ग, उपसुरवाची बघतान वाट ग.
योगेशला तर काय समजतच नाही. निघवले नाही बायको सोबतच हर टायमाला बायको सोबत चिपकलेला असतो.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया.
किती बायका आहेत काय माहिती याच्या. काय कुवारा आणि तीन चार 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 बायका करून बसला असतो.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
आता प्रति शिर्डीला आलो. प्रति शिर्डी ते पुण्यामध्येच येतं. चौघजण आहे. हा योगेश आहे, तो कांतेश आहे आणि तो अजय आहे. प्रति शिर्डीचा आम्ही आता लाभ घेणार आहोत. तर बायकोला टॉप घेणार आहे.
अरे
कांतेश विचार ना, आम्ही लाजतोय का कांतेश विचार ना,
बोलते सही. अरे
त्याला पाहिजे विचार.
कैसा शर्ट
साडेतीनशे
आहे का तुझ्याप्रमाणे?
दोनशे बरोबर.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव.
हे आमचे रोशन भगवान मालुसरे स्वतःला मराठी समजतात. बघूया आता ह्यांच्या किती दम आहे. हे आमचे विमल बाबा, विमल खाऊन चढणार.
तुला खाऊन येतो.
विमल खाल्ल्याशिवाय चढणार नाही. आता पाकिट असेल एक दोन खिशात, त्यातलं एक मी घेऊन जाणार. हे आमचे माकडासारखे अजय बघा तुम्ही, आम्ही एवढ्यातच दमलो, पण तो कसा चालतोय बघा.
हरिहर गड चढताना माहिती बघितला करायला लागला.
तो हरिहर होता, हा सिंहगड आहे.
तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे.
सिंहगडावर तुला आता चढताना कसं वाटतं जरा तू सांगू शकतोस भाऊ?
अजून माहिती नाही मला, वरती गेल्याशिवाय माहिती नाही पडणार.
पण आता ही सुरुवात आहे, तर तुला सुरुवात कशी वाटते?
खूप सुरुवात चांगली वाटते.
चढताना कसं वाटतंय?
चढताना आता बघा का, आता शर्ट सुकायचं खूप कठीण आहे. नंतर कसा बघा कसा होईल तो.
बघा कसा म्हणजे कसा वला होईल का गारवा होईल?
एकदम मला भिजून भिजून लाल होईल तो.
लाल होईल काय? कांता तर कंटाळला भाऊ. आता डेंगणकर साहेबांशी बघूया काय म्हणणं आहे. ते सध्या बायकोसोबत आहेत.
हाय, एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्ही असे खूप चढ गड चढलेले आहेत.
खूप म्हणजे कोणतं?
खूप म्हणजे आता आम्ही रायगड, हरिहर, खूप सारे असे गड फिरले आहेत, पण आता नावं नाही आठवत आहे.
या या वा वा.
पण ट्रॅकिंग हो, मुरुड जंजिरा किल्ला, लेणी वगैरे सर्व इत्यादी प्रकारचे आम्ही गड, देवदर्शन असे खूप वेळा फिरलेले आहेत.
मुरुड जंजिरा किल्ला पण तुम्ही खेळला होता आमच्यासोबतच. योगेश जिंदाबाद, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे से हैं. शाबाश. योगेश योगेश योगेश, शाबाश योगेश. कांते अजय कमॉन, चल चल चल, आता काय विचार नका करू या. कांत्या
ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही,
हा एक लय दमे आहे आणि हा एक आता येईल बघा,
रणमस्तांची जात आमची,
तू तर लय चालशील.
तो तर लयच आलशी आहे बघा याला,
अरे भ्या कुणाला धावतो र.
एवढा आलशी एवढा आलशी, इमल खाऊन खाऊन दमला पोरगा.
धिरीत तलवारीशी नात हे
स्वतःला पूछ ना.
थांब ना, सुका देतो ना आगे.
मातीशी, भाकर सरनावरची रोज र खायाची,
ह्याच्यानं दिसत नाही क्लिअर.
हा बघा
रयतेचा राजा त्यो आम्ही हात
मर्या
बाप्या दमला.
रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच.
कंत्या कसा वाटतंय? कंत्या कसा वाटतंय?
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो
लय बेकार वाटतंय. तू
मगाशी माझ्या
र.
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त एकदम फ्रेश, जिम पॉवर बाहेर.
एकदम फ्रेश जिम.
भिजलो सध्या तर. आणि गवत बघा काय मजा आहे यार.
ते पुरा पण घेऊन या इकडं.
<laughs> कांतेच पण तुमचे ढोरं पाणी पण इकडे घेऊन या, गुरं बिरं.
लय चरायला माहित, लय चरायला.
लय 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 एवढं हिरवागार वातावरण आहे ना, अरे एवढं परत गवत आहे. आम्हाला समजलं नाही पण मी रस्ता चुकलो तर कुठे जाऊ ते. फुल भुलभुलैया आहे. पण आम्ही ट्राय करू. म्हणजे आम्ही रिक्सचा रस्ता घेतलाय, तिथे बोललो तेव्हा खूप रिक्स आहे, डर काय घ्यायची इथे. आताच माझा मित्र बोला का ट्राय करूया, काय होईल ते बघितलं जाईल. भिजलो, खूप भिजलो.
दुश्मनाला धाक देई शिवरायांचं
हे शंभू शंकराच नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. ए, हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर.
तुम्ही काय सांगू शकतच नाही.
बघा.
त्याप्रमाणे दुकानामध्ये पण काय विकल्या जातं इथे दिसत पण नाही, ती नावं पण दिसत नाही. बघा आम्हाला दिसत पण नाही टर्निंग कुठे आहे आणि काय कुठे आहे, रोड कोणत्या गाड्या कुठे जातात त्या. अजयच्या गाडीचा कन्फ्युज होता का तिच्या पा अजयच्या गाडीची पाचवी लाईट पेटत नाही बाबा.
माचवा झुलताय गो,
कळलं का? तर लय कन्फ्युज आहे अजयच्या गाड्यांचा,
माचवा झुलताय गो, झुलताय गो, झुलताय गो दर्यावरी.
खूपच का प्रॉब्लेम होऊन जाईल. बघा बघा बघा, ती बाई छत्री घेऊन जाते.
काय
तिला तर ते एवढा दव पडलेला ना मित्रांनो. आम्ही आता जस्ट मुंबईला रिटर्न येते हो. आमचं म्हणजे
रिटर्न येतोय, पाऊस पण येतोय.
एकवीरा प्रति शिर्डी आणि आम्ही सिंहगडच केलं. खूप लेट झालं त्या अंदाजाने, खूपच का लेट झालंय. मॅपच्या भरोसाने येत होतो, आम्हाला मॅपने चुत्या बनवलेली.
कधीही मॅपच्या भरोश्यावर येऊ नका.
हा, जास्त करून अनुभव असेल तर जास्त करून रोडचा ज्याला नॉलेज आहे त्यालाच पुढे ठेवा.
अनुभव.
पण इथं बघा तुम्ही, जी मजा आहे ना खूप वेगळीच आहे. आता एवढा दव पडला ना का गाडी तुम्ही पळवू शकत नाही. आम्ही पळवू शकतो, माझ्याकडे मित्र करा ना ती होय, त्याच्या म्हणजे एवढं उजेड कमी आहे ना तर काहीच सांगू शकत नाही. खूप सुंदर सुंदर.
पाऊस पण एक.